सगळ्या सृष्टीला कळलेलं आहे. 6 पुत्र मारल्यानंतर आता देवांच्या दरबारात सुरू झालं, चला आता आपल्याला जायची वेळ आलेली आहे, निघायचं आपल्याला. तर सगळी सृष्टी अशी मोहरून गेली आहे, धोधो पाऊस पडतोय छानपैकी, सगळ्या दिशा प्रसन्न झालेल्या आहेत. पण त्याच्यातही शिरलेत आता वसुदेव, जायचंय सांगितलंय, तिथे ठेवायचंय गोकुळात. तेव्हा भगवंतांनी पाय आपला बाहेर काढला आणि त्या पायाचं दर्शन या यमुना नदीने घेतलं आणि ती शांत झाली. आता जसा जसा रथ पुढे सरकला तसे धडाधूम मोठी अशी आकाशवाणी, जिला तू घेऊन चाललेला आहेस तिचा आठवा गर्भ, आठवा पुत्र हा तुझ्या मृत्यूस कारणीभूत होणार आहे. नारायण नारायण नारायण. गोपाल कृष्ण भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा या पृथ्वीवर साधू संतांना, ऋषीमुनींना, देवादिकांना जेव्हा पण त्रास होईल तेव्हा मी येणार. काय सांगितलंय? परित्राणाय साधूनाम, म्हणजे साधू किती प्रिय आहेत भगवंताला, ब्राह्मण प्रिय आहेत आणि भक्त प्रिय आहेत. जेव्हा जेव्हा माझ्या भक्तांवर, साधू संतांवर, ऋषीमुनींवर अत्याचार होईल, धर्माचा विनाश होईल किंवा धर्म बुडीत व्हायला जाईल, त्या त्या वेळेला मी जन्म घेणार आहे. असं कोणी सांगितलंय? भगवंतांनी, विष्णू भगवंतांनी. आणि जेव्हा ह्या परिस्थितीमध्ये मथुरा नगरी आली होती त्यावेळेला भगवंतांनी कृष्णाचा अवतार धारण केलेला आहे. झालं असं, द्वापार युगामध्ये जे पण राजे होते ना द्वापार युगामध्ये, ते सगळे राक्षसी प्रवृत्तीचे होते, किंबहुना ते राक्षसच होते, पण द्वापार युगामध्ये ते राजांच्या रूपात राज्य करत होते. त्यामध्ये कोण कोण होतं? कंस होता, शिशुपाल, दंतवक्र, दुर्योधन होता, चाणूर, अघासूर, बकासूर, वृषभासूर, धनुकासूर, कैशीदत्ता, अनेक प्रकारचे राजे होते, जरासंध होते. पण हे सगळे ना राक्षसी प्रवृत्तीचे होते. तर याच्यामध्ये कंस हा जो होता, हा कंस मथुरेचा त्यावेळेला राजा झाला होता. पण तो कसा झाला होता, त्याने आपल्या वडिलांना उग्रसेनांना कैदेमध्ये टाकून स्वतः तो राज्यावर बसला होता. आणि राज्यावर बसल्यानंतर त्याला जे काही करायचं होतं म्हणजे धर्माची हानी, पूजापाठ नाही करायचा, होम हवन नाही करायचा, भक्ती नाही करायची, काही करायचं नाही, सगळं माझं ऐकायचं. हे जे त्याने सुरू केलं होतं त्यामुळे सगळेजण थकले होते, त्रासले होते.
त्याच्या या अत्याचाराला सगळे त्रस्त झालेले होते आणि याच्यासाठी देवादिकही त्रस्त झालेले होते. मग आता सगळे मिळून विष्णू भगवंताकडे गेले आणि विष्णू भगवंतांना सांगितलं की काहीतरी करा, ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढा. तेव्हा त्या सगळ्यांना विष्णू भगवंतांनी सांगितलं की काही घाबरू नका, मा भैष्ट म्हणजे घाबरू नका, मी गोकुळात जन्म घेणार आहे, अवतार घेणार आहे, तुम्ही जा, निर्धास्त राहा. हे सगळं झाल्यानंतर आता या मथुरा नगरीमध्ये कंसाची जी बहीण होती देवक राजा, देवक राजाची मुलगी देवकी, तिचा विवाह संपन्न होणार होता. आणि ही देवकी कोण होती, तर ही होती कृष्णाची, ही होती कंसाची चुलत बहीण, पण अतिशय प्रिय लाडकी बहीण होती कंसाची. त्यामुळे कंसाने पुढाकार घेऊन सगळं काही ह्या गोष्टीला, म्हणजे कुठे काय करायचंय, कुठे रांगोळ्या, सडा संमर्जन, छान छान आतिषबाजी सुरू होती, सगळी रोषणाई केलेली होती, सगळी मथुरा नगरी अशी सुंदर सजवलेली होती. आणि जो रथ तयार केला होता ज्याच्यावरून तिला पाठवणी करायची होती देवकीला, तो रथ सुद्धा अतिशय सुंदर होता. रत्नांचे गालीचे होते, मोत्यांचे पडदे लावलेले होते, खूप सुंदर असा सजवलेला तो रथ होता. कंसाची बहीण ती म्हटल्यावर कमी काय आहे नाही का. सगळा विवाह संपन्न झाला, आता पाठवणी करायची. तर पाठवणी करताना कंस स्वतः असं म्हणतो की मी आता तिचा रथाचं सारथ्य करणार आहे. आणि कंस स्वतः रथाच्या समोर बसलेला आहे. आता रथ चालू केलाय आणि देवकीला आता पाठवणी करण्यासाठी हळूहळू रथ पुढे चाललेला आहे. इतका खुश आहे कंस, आनंदी आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे, सगळं आहे, पण त्याच्या आनंदाला कुठेतरी तडा जाणार होता, हे ठरलेलं होतं. एकदा भगवंताच्या मनात आलं ना सगळं ते म्हणतो, भगवंत म्हणतो तसंच होत असतं. आता जसा जसा रथ पुढे सरकला तसे धडाधूम असे मोठी अशी आकाशवाणी झाली. आता या आकाशवाणीमध्ये सांगितलं काय गेलं माहिती, पती प्रग्रहीणम कंसमा भाष्या ही शरीरवाक अस्ताष्टमो गर्भो हंता या वहसे बुध. याचा अर्थ असा आहे की अरे जिला तू घेऊन चाललेला आहेस तिचा आठवा गर्भ, आठवा पुत्र हा तुझ्या मृत्यूस कारणीभूत होणार आहे. झालं, एक तर त्याचं अवसान गळालं, मरायला तर सगळेच घाबरतात. माझा मृत्यू माझ्या बहिणीच्या आठव्या पुत्रापासून, जाऊ दे ना, मी हिला ठेवतच नाही, इतकी प्रिय बहीण. बघा, याच्यावरून असं कळतं की मृत्यू जर जवळ आला तर आपल्याला कोणीही आपलं वाटत नाही, आपण स्वतःचा बचाव करतो. मग एवढी लाडकी बहीण असताना सुद्धा तो रथातून खाली उतरला, विचार केला हिचा आठवा पुत्र होईपर्यंत हिला जिवंतच ठेवणार नाहीये मी, हिला जिवंतच ठेवला नाही तर आठव्या पुत्राचा काय संबंध येतोय. उतरला, अशी लांब सडक वेणी घातलेली होती देवकीने, तिची वेणी खेचली आणि तिला रथाखाली ओढायला लागला. तेवढ्यात तिचे जे पती होते कोण, वासुदेव. वसुदेव त्याला म्हणाले की कंसा, हे तू करतोयस हे योग्य नाहीये. आता तिचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, कारण ती माझी आता पत्नी आहे आणि तू जर असं केलंस तर मला तुझ्याशी युद्ध करावं लागेल माझ्या पत्नीच्या रक्षणासाठी. आणि दुसरं एक गोष्ट आहे, तू या स्त्रीवर का, अबला नारीवर का हात उचलतोयस? तू असं नको करूस. तिचा आठवा पुत्र तुला हवाय ना, मी शब्द तुला देतो की आम्हाला जेव्हा आठवा पुत्र होईल तो आठवा पुत्र मी तुझ्या स्वाधीन, असं नाही तर मी प्रत्येक पुत्र तुझ्या स्वाधीन करेन. मग तर झालं. आता हा वसुदेव जे होता ना, वसुदेव शब्दाला पक्का होता आणि हे कंसाला चांगलं माहीत होतं. त्यामुळे त्याने कंसाने वसुदेवावर भरोसा ठेवला. आता हा भरोसा ठेवल्यानंतर यथासांग सगळं काही झालं, शांत झालं. देवकीला पहिला पुत्र झाला. आता ठरल्याप्रमाणे वसुदेवाने तो पुत्र घेतला आणि कंसाजवळ आणून दिला. कंसाने पाहिला, अरे किती गोड आहे, अरे लहान बाळ किती गोड असतं नाही का, किती गोड आहे हा बाळ, किती छोटे छोटे हात आहेत, छोटे छोटे पाय आहेत, किती सुंदर गाल आहेत त्याचे आणि भाचा आहे त्याचा, आणि मामाला भाचा तर प्रिय असतो. तो बघतो, अरे वसुदेवा किती सुंदर बाळ आहे, घेऊन जा, मला नको, मी याला नाही मारणार, कारण हा काही आठवा नाहीये. वसुदेवाला पण आनंद होतो, पटकन येतो देवकीकडे आणि देवकीला सांगतोय, बघ परत मिळाला आपल्याला बाळ, माझा भाऊ किती छान आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तो असाच आहे, असं अगदी बाळाला जवळ घेते. पण तिला काय माहिती होतं की थोड्याच वेळात त्या आनंदावर पण विरजण पडणार आहे. आता हे झाल्यानंतर इकडे देवांमध्ये दरबारामध्ये सगळीकडे चालू झालं, ह्याने जर हे पुत्र मारले नाहीत तर ह्याच्या पापाचा घडा भरणार नाही, आपण त्याला मारणार कसे, देव आहेत ते. मग आता नारद मुनी निघाले, नारायण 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 निघाले. आले कंसाच्या दरबारात आले, या या या. नारद मुनी असे आहेत ना, ती कोणीही त्यांचा अपमान करत नाही, कारण ते सगळ्यांना प्रिय आहेत. त्रैलोक्यात ते कुठेही फिरू शकतात. कंसाने त्यांचं आदरातिथ्य केलं, बसवलं, काय म्हणतो कसं काय, हो ठीक आहे, देवकीचं लग्न झालं, हो छान आहे, हा तुला ती आकाशवाणी आठवते ना, हो हो आठवते, कंस म्हणतोय, ते आठवा पुत्र देवकीचा वगैरे. तू वेडा आहेस का रे, तुझी जरा मती गेली आहे का? का म्हणे देवर्षी असे का म्हणतात? अरे तो छलिया आहे नारायण, तुला माहिती आहे का, तुला सांगितलं आठवा पुत्र म्हणे, आठवा पुत्र आहे का म्हणे. हे बघ हे बघ, एक कमळाचं फूल घेतलं त्यांनी. ह्या कमळाला किती पाकळ्या आहेत? 8 पाकळ्या आहेत, बरोबर आहे. हे कितवं आहे? हे पहिले. आता हे झाले 8. तू इथून मोज बघू, इथून मोजल्या तर काय होणार आहे? 1 2 3 4 5 6 7 8. हा पहिला वाला आठवा येणार की नाही? अरे हो, छलिया आहे विष्णू भगवंत, देव तुझ्यावर काय पण करेन, कशावरून पहिला पुत्र आठवा नसेल. आता तू इथून मोज बघू, इथून मोजल्यास तर दुसरा पण आठवा होईल, तिसऱ्याकडून तिसरा आठवा होईल, कुठलाही आठवा असू शकतो, मला काय माहित नाही. मग काय करू मी, मारू का सगळ्यांना? ते तुझं तू ठरव, मी कशाला सांगू. नारायण नारायण, सॉरी, निघून गेली. इथे याला भीती वाटायला लागली.
काय करायचं काय करायचं, आठवा आठवा, सांगितलेलं बरोबर आहे, आता बरोबरच आहे. तसं बघायला गेलं तर कोणालाही आत्ताच्या भाषेत म्हटलं तर गुगली टाकून गेले नारद मुनी, नारायण नारायण करा. गेला पटकन त्या देवकीच्या हातातलं ते बाळ हिसकावून घेतलं. अरे दादा तू आत्ताच दिलंस ना मला, हे आठवण नाहीये दादा, कशाला, कुठलं पण असू दे मला देऊन टाकते. ते आणलं ते छोटंसं बाळ, गरगर गरगर फिरवलं आणि तिथे जो एक पाषाण होता त्याच्यावर आपटून त्याला मारून. अशा प्रकारे 6 पुत्र देवकीचे कंसाने मारले. आता याच्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, त्यांना कारागृहात ठेवलेलं आहे. 6 पुत्र मारल्यानंतर आता देवांच्या दरबारात सुरू झालं, चला आता आपल्याला जायची वेळ आलेली आहे, निघायचं आपल्याला. विष्णू भगवंत म्हणतात की आता पृथ्वीवर जो काही धर्मभ्रष्ट झालेला आहे, जो काही असुरांचा भार वाढलेला आहे, तो आता कमी करायला आपल्याला निघायचं आहे. चला शेष, शेष म्हणजे शेषावर ज्या पडलेले असतात, पहुडलेले असतात विष्णू भगवंत. हे बघा, ह्या वेळेला मी मोठा होणार. राम अवतारामध्ये मला लहान केलं तुम्ही आणि सगळं मला तुमचं ऐकावं लागलं, या वेळेला मात्र मी मोठा भाऊ होणार. बरं ठीक आहे, तू मोठा हो, मी तुझं सगळं ऐकेन. मग आता मोठा व्हायचा, हो पण मोठं व्हायचं म्हणजे मला आधी जायला लागणार, आणि आधी जायचं म्हटलं तो कंस मारणार मला. तसं काही होणार नाहीये, त्याची सगळी तजवीज आपण करणार आहोत, तुम्ही काही घाबरू नका शेषनाग, आपण सगळं व्यवस्थित करणार आहे. आणि इकडे योग माया जी आहे त्या योग मायेला भगवंतांनी बोलवलेलं आहे आणि तिला आदेश दिलाय, तिला सांगितलंय की तू आता कारागृहामध्ये जा आणि देवकीच्या पोटामध्ये जो 7वा गर्भ आहे तो गर्भ नेऊन तू गोकुळामध्ये वसुदेवाची जी दुसरी पत्नी आहे, वसुदेवाला 7 पत्नी आहेत, दुसरी पत्नी आहे रोहिणी, तिच्या गर्भात नेऊन ठेव. होऊ शकतं, आजकाल करतो की नाही आपण, टेस्ट ट्यूब बेबी होते की नाही आपल्याकडे, आणि ही तर योगमाया आहे, योगमाया तर काही करू शकते. आता याचा अर्थ काय होता की रोहिणी तिकडे का होती, तर जेव्हा हा कंस सगळ्या यादवांना त्रास देत होता आणि त्याच्या मनात असं आलं होतं की वसुदेवाला 7 पत्न्या आहेत, मग 7 पैकी कुणाचा पण पुत्र होईल आणि मला मारेल. एकदा भीती आपल्याला ठरली की आपण सगळीकडूनच बघत असतो नाही का, म्हणून अशा काही बायकांना ठराविक ठिकाणी नेऊन ठेवलेलं होतं. आणि नंद हा वसुदेवाचा चांगला मित्र होता, म्हणून नंदाच्या घरी रोहिणीला ठेवलेलं होतं. आपण कोरोनामध्ये नाही का जिथे होते तिथेच राहिले सगळे, इथे त्रास होईल, इकडे लागण होईल म्हणून ज्याने जिथे आहेत तिथे थांबले, त्यावेळेला सगळे नातेवाईक एकोप्याने राहिले की नाही. मग जेव्हा किंवा युद्ध सुरू होतं त्यावेळेला आपण काही ठराविक गोष्टी लपवण्यासाठी, छत्रपती शिवरायांनी पण तसंच राज्य केलेलं आहे ना.
आणि मग त्यामुळे रोहिणीला तिकडे ठेवलेलं असतं. आणि मग योगमाया हा सातवा गर्भ रोहिणीच्या गर्भामध्ये नेऊन ठेवते. आणि इकडे मग काय होतं, आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर मिसकॅरेज होतं, म्हणजे देवकीचा गर्भ निघून जातो. मग सगळ्यांना कळतं की हा हिचा गर्भ गळून गेलेला आहे आणि तो गर्भ गोकुळात रोहिणीच्या पोटी येऊन रोहिणीला पुत्र होतो. आता हा पुत्र, सातवा पुत्र म्हणजे शेष आहे आणि त्याचं नाव बलराम ठेवलं जातं. शेष जेव्हा हे रोहिणीच्या पोटी अवतार धारण करतात तेव्हा मग सगळीकडे आनंद होतो. त्या नंदबाबाच्या वाड्यामध्ये सगळ्यांना आनंद झालेला असतो आणि सगळे गावकरी किंवा गवळणी वगैरे सगळे असतात, त्या देवाला असं प्रार्थना करतात की आता आमच्या यशोदेला आणि नंदबाबाला सुद्धा एक छानसं गोंडस बाळ व्हायला पाहिजे, अशी सगळ्यांची भावना तिथे व्यक्त होत असते. आता इकडे काय होतं, इकडे आता कंसाला कळतं की सातवं तर बाळ गेलेलं आहे, ठीक आहे, पण आता येणारा जो आहे तो आठवा आहे, कारण बाकीच्यांना तर मी मारलेलं आहे. मग आता कडी कुलपं जास्त वाढवतो, मोठे मोठे चांगले चांगले कुलूप लावतो, परत ओव्हर टाईमला सगळे सैनिक ठेवतो, परत त्या सुईनी असतात, त्या सुईनी पण 4-5 एक्स्ट्रा ठेवतो की झालं की बाळ झालं रे झालं की मला सांगायचं, म्हणजे मी मृत्यूला मारणार. आता भगवंत आहे ते, भगवंताची करणी आणि नारळात पाणी. आता इकडे आठवा गर्भ जेव्हा देवकीच्या पोटामध्ये, ते तेज आहे भगवंताचं तेज जेव्हा तिच्या गर्भात, बघा भगवंत जे अवतार घेतात ना ते अयोनी संभव असतात, ते कुणाच्या पोटातून किंवा ह्याच्यातून जन्माला येत नाही, ते अयोनी संभव असतात, हे साक्षात प्रकट होतात. जसे गजानन महाराज प्रकट झाले, स्वामी समर्थ प्रकट झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता भगवंत ठरवतात आपल्याला आता चला आता आपली वेळ आलेली आहे, आता आपली वेळ आलेली आहे, तर आपण कधी जायचं बरं, तर रात्रीचं जायचं, मध्यरात्री. पाऊस धोधो कोसळतोय, श्रावण महिना आहे आणि पाऊस येतोच बरं का. आम्ही पण जेव्हा कथा सांगतो तेव्हा कृष्णा जन्माच्या वेळेला हमखास पाऊस येतो, मग ती कथा कुठल्याही महिन्यात असो. चला बघा भगवंतांनी काय ठरवलंय की भगवंतांनी सगळा मध्य घेतलेला आहे, तिथीचा मध्य, रात्रीचा मध्य, म्हणजे दिवसाचा मध्य, परत तिथीचा मध्य घेतलेला आहे. तर या सगळ्या मध्यातून असं ठरवलंय की आपल्याला कशाला जायचंय तिकडे, तर प्रेमाचा आविष्कार द्यायला जायचं, प्रेमाची भक्ती शिकवायची, भक्तीतून प्रेम शिकवायचे आणि त्याच्यातून ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम मला भक्तांना शिकवायचं आहे. मग प्रेमाचा आविष्कार द्यायचा आहे म्हटल्यावर त्यांनी इतकं सुंदर वेळ ठरवलेली आहे ना की वृषभ राशीमध्ये रोहिणी नक्षत्र ठरवलेलं आहे. का माहिती आहे का? कारण रोहिणी नक्षत्र हे चंद्राला अतिशय प्रिय आहे आणि हे चंद्राचं प्रिय नक्षत्र रोहिणी आणि रास वृषभ या राशीवर आणि या नक्षत्रावर बुधवारच्या दिवशी अष्टमीला मध्यरात्री 12 वाजता भगवंतांनी अवतार घ्यायचं ठरवलं. आता याच्यामध्ये जेव्हा प्रेमाचा आविष्कार सांगितलाय त्याच्यामध्ये एक कारण काय माहितीये का? जेव्हा राम अवतार झाला त्या राम अवतारात भगवंत कधी आले होते? दुपारी 12 वाजता, नाही का? दुपारी 12च्या दरम्यान म्हणतात ना, तळपता सूर्य थांबला होता. दोन प्रहरी कागसई सूर्य थांबला, राम जन्म लाग सके राम जन्मला. रामाने तेव्हा दुपारचा जन्म घेतला होता. मग चंद्र नाराज झाला, मला नाही दिसलात तुम्ही, घाबरू नकोस, पुढच्या वेळेला मी जेव्हा अवतार धारण करेन ना तेव्हा मी तू आकाशात असताना मी अवतार धारण करेन. किती छान आहे की नाही? आणि बरं, आता पण तू नाराज होऊ नकोस, मी माझ्या नावापुढे तुझं नाव लावेन. म्हणून आपण प्रभू रामरायांना काय म्हणतो? रामचंद्र. आता इथे त्यांनी चंद्राला दिल्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे चंद्र पूर्वेला उदित झालेला असताना वृषभ राशीमध्ये अष्टमी तिथीला बुधवारच्या दिवशी अवतीर्ण व्हायला ते निघालेत. आता निघालेत हे सगळं कळलंय, सगळ्या सृष्टीला कळलेलं आहे. तर सगळी सृष्टी अशी मोहरून गेली आहे. धोधो पाऊस पडतोय छानपैकी, सगळ्या दिशा प्रसन्न झालेल्या आहेत, सगळे तारे झगमगायला लागलेत, पावसात सुद्धा तारे झगमगायला लागलेले आहेत. ऋषींच्या ज्या विझलेल्या यज्ञाच्या वेदिका होत्या, कारण कंस काही यज्ञ या करूनच देत नव्हता, त्या यज्ञा प्रज्वलित झाल्यात, म्हणजे अग्नितत्व पण प्रज्वलित झालेलं आहे. नद्यांचं पाणी स्वच्छ झालं, सरोवरामध्ये कमळे उमललेली आहेत सगळीकडे, पृथ्वीवरील सगळी शहरे, गाव, गवळीवाडा, खाणी, सगळी सगळी ठिकाणं अशी सुंदर आणि मंगलमय झाल्यात. ते वेगळंच असं सगळं आच्छादलं गेलं. शांत निर्मळ असा वारा झुळझुळ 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 व्हायला लागला. म्हणजे ही जी पंचमहाभूतं होती या पंचमहाभूतांनी स्वतःला स्वच्छ करून घेतलं. का? तर भगवंत येतात म्हणून. आणि मग अशा नितीश काळी मध्यरात्री जेव्हा सगळीकडे अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं, अशा वेळी कारागृहामध्ये सगळ्यांच्या हृदयात विराजमान असलेले कृष्ण भगवंत देवकीच्या ठिकाणी पूर्व दिशेला जसा चंद्राचा उदय होता तसं त्या कारागृहात प्रकट झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि असा प्रकाश सगळीकडे उदित झाला, सगळीकडे तेजोमय झालं ते कारागृह. आता असं आल्यानंतर हे पाहिलंय कोणी?
हे पाहिलंय वसुदेवांनी. देवकी त्यावेळेला झोपलेली आहे आणि वसुदेवांनी जेव्हा पाहिलं, भगवंतांनी दर्शन दिलंय त्यांना. आता याच्या मागे पण काय माहिती आहे का, की जेव्हा राम अवतारामध्ये भगवंतांनी अवतार धारण केला तेव्हा कौशल्येला त्यांनी प्रथम दर्शन दिलं होतं, म्हणून या अवतारामध्ये प्रथम वसुदेवांना त्यांनी दर्शन दिलं. आणि दर्शन घेतल्यानंतर वसुदेव म्हणाले, तुम्ही लहान बाळाच्या रूपात या, तुम्हाला जर कोणी पाहिलं तर कंस काय करेल मला माहीत नाही, कृपया तुम्ही लहान बाळामध्ये व्हा. आणि छोटंसं बाळ तिथे त्या बाळाच्या रूपात भगवंत अवतीर्ण झाले. आणि भगवंत त्यांना सांगतायत की हे बघ, एक काम कर. आता वसुदेव सांगतो, तुम्ही रडू नका, कंस जागा होईल, त्याने आमच्या सगळ्या बाळांना मारलेलं आहे. शेवटी कसं आहे की भगवंत आहे ते माहीत असलं तरी एक माया असते आपल्याकडे मनुष्य योनीमध्ये की ती आपल्याला समजत नाही की भगवंत काही करू शकतात, हे आपल्याला समजत नाही. म्हणून आई ही आईच असते जरी भगवंताची असली तरी. कारण कृष्णाची जी आई होती यशोदा देवकी, त्या आईसारख्याच वागत होत्या. त्यांना माहिती होतं हा देव आहे, पण तरीसुद्धा माझं बाळ ते माझं बाळ. भगवंत सांगतायत वसुदेवाला, एक काम कर, ती तिथे टोपली पडलेली आहे, ती टोपली घे, मला त्याच्यात गुंडाळ आणि तू गोकुळात जा. आणि गोकुळामध्ये जिथे यशोदा आहे त्या यशोदेच्या बाजूला एक कन्या आहे, ती कन्याला जन्म देईल. जन्म देणं वगैरे काय नसतं, हे ती योगमाया असते. कन्या असेल त्या कन्येला उचल, टोपल्यात घाल आणि मला तिथे ठेव आणि तू ये. पण हे कडी कुलप वगैरे तुला मी सांगतो ते कर म्हणे. ठीक आहे. तर ते टोपलं घेतात, त्याच्यात भगवंतांना ठेवलेलं आहे, छोट्याशा लल्लाला ठेवलेलं आहे. आणि आता लल्लाला अशी टोपली अशी वरती ठेवली आणि असे निघणार. आपोआप सगळ्या कड्या कुलपं सगळी सगळी निघून आपोआप दरवाजे उघडलेत. अहो, जेव्हा ब्रह्म तुमच्या डोक्यावर असतं तेव्हा सगळी बंधनं तुटली जातात. म्हणून ब्रह्म अहम ब्रह्मस्मी हे लक्षात ठेवायचं. आणि निघाले. आता निघाले निघाले निघाले, पुढे पाऊस इतका पडतोय, कारण पावसालाही भगवंतांना पाहायचंय. इतका पाऊस पडतोय आणि ती जी नदी आहे, यमुना नदी आहे, ती पण उचंबळून अशी वर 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 अशी उचंबळ्या करते, कारण तिला माहिती आहे की भगवंत आलेले. सगळ्या पंचमहाभूतांना माहिती आहे भगवंत आलेले. आता तिलाही दर्शन घ्यायचंय त्यांचं, पण त्याच्यातही शिरलेत आता वसुदेव, जायचंय, सांगितलंय, तिथे ठेवायचंय गोकुळात. म्हणून त्या यमुनेच्या त्या नदीमध्ये प्रवेश केला, तसं आणखीन ती नदी उचंबळायला लागली. तेव्हा भगवंतांनी पाय आपला बाहेर काढला आणि त्या पायाचं दर्शन या यमुना नदीने घेतलं आणि ती शांत झाली. आणि तिने रस्ता करून दिला वसुदेवांना. आणि मग ते गेलेत. आता योगमायेने त्या गोकुळामध्ये सगळे झोपलेले होते. योगमाया ही अशी आहे ना की तुम्हाला काही करवते. बघा तुम्ही कधी कधी जर बाजूला काही घडत असलं, ट्रेनमध्ये कधी बसल्यावर इतकी झोप लागलेली असते की कोणी काय केलं तरी तुम्हाला लक्षात येत नाही. तसे हे सगळे झोपलेले आहेत. वसुदेव गेलेत, तिथे बाळ होतं, जी कन्या होती त्या कन्येला घेतलंय आणि आपल्या लल्लाला तिथे ठेवलंय. त्या कन्येला घेतलंय, परत जसे आले तसे कारागृहात आले. कारागृहात आल्यानंतर सगळे कडी कुलपं आपोआप बंद झाली आणि ही जी कन्या घेऊन आली होती तिने जोरात टाव पडला, ट्या ट्या, एवढ्या जोरात ओरडायला लागले की सगळे जागे झाले. अरे काय झालं, काय झालं, मुलगी झाली, मुलगी झाली. कंस म्हणतो मुलगी असू दे नाही तर कोणी असू दे, पण ते आठवा गर्भ आहे, मी त्याला मारणार. कारागृहात आलेला आहे कंस आणि त्याने ती देवकीच्या हातून, तर हे देवकीला माहीत नाही, देवकीच्या हातून मुलगी घेतली. अरे दादा ती मुलगी आहे, तिला नको मारू, मुलगी असू दे नाही तर कोणी असू दे म्हणे, मी तिला मारून टाकणार. आणि जेव्हा तिच्या हातून घेतली आणि ती तिथे जिथे तो सगळ्या मुलांना मारत होता तिथे ती त्या कन्येला घेऊन गेला आणि असे गर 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 फिरवणार, तेवढ्यात ती वरती उडून गेली. आणि ही कोण होती तर ही आदिमाया जगदंबा प्रकट झालेली होती. ती काय म्हणाली माहिती का, अशी उडता उडता काय म्हणली, किम मया हतया मंद जातः खलु तवांत कृत यत्र क्व वा पूर्वशत्रुर्मा हिंसी ही कृपणान वृथा. अरे मूर्खा, मला मारून तुला काय मिळणार आहे? तुझा जो गतजन्मीचा जो शत्रू आहे की नाही तो कुठेतरी शांतपणे जन्माला आलेला आहे आणि तो मोठा होणार आहे. तू विनाकारण आता बालकांची हत्या करू नकोस. आणि अष्टभुजा अशी जी देवी होती, ती कन्या होती, ती अवकाशात निघून गेली. ती विंध्यवासिनी असं म्हटलं गेलेलं आहे. आता कंसाला परत टेन्शन आलं, सगळंच गेलं हातातलं. मग इकडे आता गोकुळात काय झालंय, गोकुळात सगळे झोपलेले आहेत. आता कृष्ण भगवंत तिथे गेलेले आहेत. कृष्ण भगवंत म्हणतात अरे मी एवढा वेळ झालं आलोय, मला कोणीच विचारत नाही, आई पण झोपली, सगळे झोपलेत. म्हणून आता भगवंत रडायला लागले. आणि भगवंत रडायला लागलेले. त्याच्यानंतर तिथे नंदबाबाची जी बहीण होती ती बहीण तिथे बाळंतपणाला आलेली असते यशोदेच्या. ती जेव्हा सकाळी उठते आणि गोठ्यात गेलेली असते तेव्हा तिने त्या बाळाचं बोलणं ऐकल्यानंतर म्हणते, अरे नंद के घर आनंद भयो, नंद लाला भयो, नंद का लाला भयो, आजाव आजाव आजाव. सगळ्यांना गोळा करते. अरे यशोदेला बाळ झालं, यशोदेला बाळ झालं. सगळे गोळा होतात, नंद गोळा होतो, सगळे गोळा होतात आणि सगळे नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, यशोदा को लाला भयो जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पालकी, जय कन्हैया लाल की. गोकुळ में आनंद भयो, जय कन्हैया लाल की. गोकुळ में आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंद को आनंद भयो, जय कन्हैया लाल की. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि अशा प्रकारे भगवंतांनी गोकुळामध्ये अवतार धारण केला आणि मग सगळ्यांनी त्या बाळाला छानपैकी जवळ घेतलं, न्हाणी केली, त्याला न्हाऊ माकू घातलं आणि त्याचं बारसं केलं. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि अशा प्रकारे हा Janmashtami च्या दिवशी कृष्णाष्टमी म्हणजे ज्या दिवशी भगवंत जन्माला आले, भगवंतांनी अवतार धारण केला, त्या तिथीला आपण कृष्णाष्टमी किंवा गोकुळ अष्टमी म्हणून साजरा करतो. त्या दिवशी कृष्णाचा वाढदिवस आपण साजरा करतो, त्याचा जन्मदिवस आपण साजरा करतो. तर अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये अष्टमी तिथीला, कृष्ण अष्टमी तिथीला हा सण आपण साजरा करतो. तुम्हीही अवश्य हा सण साजरा करा. कृष्णाला आपल्या पाळण्यात घाला, छानपैकी सजवा त्याला, सुंदर त्याला माखन मिश्री खायला द्या, कारण दूध त्याला खूप आवडतं, लोणी त्याला आवडतं आणि असं लोणी आणि खडीसाखर हा नैवेद्य त्याला दाखवा, कारण हे त्याचं आवडतं खाद्य आहे. आणि तुम्ही हा सण अतिशय सुंदररित्या साजरा करा. कृष्ण भगवंत तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, तुमच्या घरावरील संकट दूर करेल. गोपाल कृष्ण भगवान की जय.